एक Maratha, लाख Maratha, एक Maratha, लाख Maratha, एक Maratha, लाख Maratha. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं, आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. कोण म्हणता देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही, कोण म्हणता देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही.
अ, काय सांगाल, आज जी manoj jarange पाटलांची बैठक पार पडली त्याच्याबद्दल?
सर्व समाजबांधवांना जय शिवराय. संघर्ष योद्धा, Maratha योद्धा manoj jarange patil यांनी जी राज्यव्यापी बैठक आज एकोणतीस रोजी ठेवली होती, त्याच्यासाठी हजारो समाजबांधव या ठिकाणी शेकडो वाहनांसह आलेले. आ, जवळजवळ सहा ते सात किलोमीटर इकडे शहागडकडे आणि इकडे पाचोडकडे सहा किलोमीटरपर्यंत ट्रॅफिक जाम होती. आणि ज्या ठिकाणी उपोषण manoj jarange patil यांचं झालं त्याच ठिकाणी सभा झाली. सगळ्यांचं म्हणणं होतं की जी चौदा ऑक्टोबरला आपण आता ज्या ठिकाणी तुम्ही आमची मुलाखत घेताय हीच ती ऐतिहासिक जागा आहे. या ठिकाणी पावणे दोनशे एकरमध्ये जागतिक लेवलची सभा झाली होती. सर्वांचं म्हणणं होतं की याच ठिकाणी घ्यायची, पण ग-, आ-, आंतरवालीच्या ग्रामस्थांनी manoj jarange patil यांना विनंती केली की तुम्ही जी शेवटची सभा, शेवटची मीटिंग ही आंतरवाली ज-, जेव्हा सांगताय तर तेव्हा आमच्या गावात तुम्ही बैठक घ्या, ही विनंती आंतरवालीकरांनी केली होती. म्हणून manoj jarange patil तिथून सगळ्यांना संबोधित केलं आणि पब्लिक जी आहे सगळी नाराज होऊ नये म्हणून पुन्हा, अ, एका घराच्या, अ, स्लॅ-, स्लॅबवर जाऊन manoj jarange patil यांनी सगळ्यांना पुन्हा आवाहन केलेलं आहे. आणि एकोणतीस ऑगस्टची जी भूमिका आहे ती manoj jarange patil यांनी सांगितलेली आहे. सगळ्या न्यूज चॅनलवर ते येईलच, पण, अ, तुमचं जे लोकप्रिय चॅनल आहे त्याच्यावरून एक सांगू इच्छितो, manoj jarange patil यांचा मुंबईचा दौरा हा फिक्स झालेला आहे. आपण अगोदर जे गेलो होतो मुंबईला ते पुणे मार्गे गेलो होतो, म्हणजे न अहिल्यानगर पुणे असं गेलो होतो. पण आता, अ, manoj jarange patil यांनी शहागड म्हणजे खुट्टा फाटा, खुट्टा फाटा, पैठण, शेवगाव, पांढरीपूल, अ, नग आहे अहिल्यानगर, अहिल्यानगरहून शिवनेरी छत्रपती शिवरायांचा ज्या ठिकाणी जन्म झाला त्या ठिकाणी अभिवादन करून कल्याण मार्गे मंत्रालय, मुंबई मंत्रालय असा हा आमचा रूट ठरलेला आहे. आणि manoj jarange patil यांनी सगळ्यांना आवाहन केलेलं आहे. जे समाज बांधव हा लाईव्ह बघताय त्यांना सांगतो, एक लाख आपल्याला स्वयंसेवक त्या दौऱ्यासाठी लागणार आहे. जवळजवळ पाच ते सहा कोटी Maratha त्या दिवशी येणार आहे. स-, श-, शेतीपूरक वातावरण आहे, पाऊस व्यवस्थित चालू आहे, त्यामुळे शेतीचे बरेच कामं झालेले आहेत आणि प्रचंड उत्साह, अ, प्रत्येक समाज बांधवांमध्ये मुंबई दौऱ्याविषयी होता. आणि ते समजून घेण्यासाठी प्रत्येक घरातून एक व्यक्ती आज आंतरवाली सराटी या ठिकाणी राज्यव्यापी बैठकीसाठी आलेला आहे.
काही जण म्हणत होते हवा संपली, आता काय राहिलं नाही.
आमचे असं द-, चार पाच वेळा क-, हिनवण्यात आलं, जेव्हा लाठीचार्ज झाला त्याच्यानंतर मराठ्यांची हवा संपली संपली तर हीच ऐतिहासिक भूमी इथं पावणे दोनशे एकरमध्ये जवळजवळ दोन ते तीन कोटी मराठ्यांची सभा, ऐतिहासिक सभा झालेली. जेवढे रेकॉर्ड आहे manoj jarange पाटलांनी केली. पुन्हा नंतर पुन्हा हिनवण्यात आलं होतं की मराठ्यांची हवा संपली. manoj jarange patil यांनी दसरा मेळावा नारायणगडवर घेतला, तुम्ही बघितलं, त्या ठिकाणीही ज प्रचंड गर्दी ही होती. आणि आता जे म्हणत होते हवा संपली, तर बैठकीला जी इतकी, तर मग एक आता एकोणतीस ऑगस्टला मुंबईला किती, ही विरोधकांना भीती. आता एकच भीती की जरांगे पाटलाची गर्दी किती, हे आता.